रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये जी वैशिष्ट्यपूर्ण वारी असते, आनंद वारी असते, चैतन्य वारी असते, आपल्याबरोबर हे दोघे दोघे पण आहेत. काय साधारणपणे किती वर्षापासून वारी करताय?
आमची दुसरी वर्ष चालू आहे. रामकृष्ण हरी. मी बोलतो किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर श्री श्री 1008 डॉक्टर दीपाताई नंदगिरी.
दीपाताई, तुम्ही किती वर्ष फिरताय?
यांच्या बरोबर दुसरी वारी आहे आणि माऊलींच्या सोबत माझ्या 14 वाऱ्या झाल्या.
14 वारी झाल्या. वारीमध्ये फिरताना कसं वाटतं?
खूप छान वाटतं. अनुभव खूप मोठे आहेत त्यात अनुभव. बाबा कोण तुच्छ भावनेनं बघतं, कोणी श्रद्धेनं बघतं, कोण पाया पडायला येतं, कोण लांबूनच एकमेकाला दिवस की बाबा बघा त्यांच्याकडे म्हणून.
सुरुवातीला कसं वाटलं? सुरुवातीला तुम्हाला घेतलं बरोबर कुणी का नाही घेतलं काय?
पहिल्यांदा तर पहिल्या वर्षी तर आम्हाला 6 नंबर दिंडीतून हाकलून दिलतं. म्हणजे आम्ही देहूतून प्रस्थान केलं आणि आम्ही 6 नंबर दिंडीमध्ये चाललो होतो. पहिल्यांदा फोनवर विचारलं होतं त्यांना, आम्ही येऊ का? त्यांनी या म्हणले. मग नंतर ना आम्हाला बघितल्यानंतर त्यांनी हाकलून दिलं होतं. मग नंतर आम्ही रथाच्या पुढं 13 नंबर संत रोहिदास दिंडीमध्ये आम्ही प्रवेश केला. त्यांनी माऊली म्हणून आम्हाला बोलवलं आणि दरवर्षी पहिल्यांदा त्यांनी फोन करतात, हो बाबा तुमची दिंडी आहे, या तुम्ही म्हणून. आम्ही आनंदाने त्यांच्यापाशी येतो.
हे खूप परिवर्तन आहे ना?
खूप परिवर्तन.
खरं तर तुकोबारायांच्या विचाराचंच हे परिवर्तन आहे.
हो हो.
माऊलींच्या वारीत कसा अनुभव आला 14 वर्ष?
माऊलींच्या वारीत सुद्धा काय वाटलं नाही, सगळे समभाव होते. तिथे बी काय आपल्याला हे केलं नाही. म्हणजे लहान असल्यापासूनच वारकरी जोग महाराज शिक्षण संस्थेत होते जास्त. हा, पुन्हा तृतीयपंथी असल्यामुळे कळालं, पुन्हा यांच्या सेवेसाठी इकडे आले.
मला सांगा, किन्नर किंवा तृतीयपंथीयांचे एखादं भजनी मंडळ किंवा एखादी दिंडी करायचं असं डोक्यात आहे का?
आहे ना, पण सगळेजण एकमताने नसतात ना.
सगळे तृतीयपंथी एक आले पाहिजे.
कारण तुम्ही त्याचे प्रमुख आहात.
हो.
अशा वेळी असं काय म्हणत आहे का?
म्हणून तर मग आम्ही जेवढी माझ्या हातात म्हणजे जेवढी कॅपॅसिटी आहे माझी तेवढी 7, दरवर्षी 7 जण 8 जण कोण कोण नवीन येतातच.
या वर्षी किती जण आहेत?
या वर्षी 8 जण आहेत.
कुठल्या कुठल्या भागातले?
हे आहे धाराशिवची.
धाराशिवच्या.
हा, हे आहेत पुण्यातलेच, बाकीचे आहेत सोलापूरचे त्यांचे.
लेकूरवाळा विठुराया सगळ्यांचंच पालकत्व घेतो, तसंच ते या पालखीच्या सोहळ्यात देखील आहे. किन्नरांची दिंडी असावी हा एक वेगळा विचार, त्यापैकीच एक. विठू माझा लेकूरवाळा संगे भक्तांचा मेळा आणि अशा स्वरूपांचा हा भक्तांचा मेळा समाजातल्या सगळ्या स्तरातील लोकांना बरोबर घेऊन 18 पगड जातींना घेऊन जातो आणि जगातला स्वयंशिस्तीचा सर्वात मोठा सोहळा होतो. हेच तर आषाढवारीचं वैशिष्ट्य आहे ना. बेलवाडीच्या रिंगणावरचं हे दृश्य होतं.